अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या तृप्ताई किचनमध्ये. अशा सोप्या आणि घरगुती रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात डाळबट्टीला. इथे मी एक पातेलं डाळबट्टीचं पीठ घेतलं आहे. तुम्ही गिरणीमध्ये जाऊन फक्त त्या माणसाला म्हणायचं की आम्हाला डाळबट्टीचं पीठ पाहिजे, ते बरोबर दळून देतात. डाळबट्टीचं पीठ हे ठोसर असतं, बारीक नसतं. आता डाळबट्टीमध्ये टाकण्यासाठी ओवा, बडीशोप, धने, जिरे, तेल आणि दही घ्यायचं. इथे मी वन टीस्पून धने घेतले आहेत, वन टीस्पून बडीशोप, वन टीस्पून जिरे आणि टू टीस्पून ओवा घ्यायचा, वन टीस्पून हळद. तुम्ही कलरही यूज करू शकता. एक टीस्पून खाता सोडा. इथे मी एक पातेलं पिठासाठी एक टीस्पून खाता सोडा घेतला आहे. चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. खूप जणांचे प्रश्न असतात की आपली बट्टी हॉटेलसारखी होत नाही, त्यासाठी अशी बट्टी केली तर घरगुती हॉटेलसारखीच होते. आता इथे अर्धा वाटी तेल, तेल हे थंड घ्यायचं. गरम तेल घेतलं की आपली बट्टी जास्त कडक होते. आपण पिठामध्ये जेवढं तेल घालू तेवढी आपली बट्टी खुसखुशीत बनते. तेल टाकून हे तेल सर्व पिठाला लागेल असं मिक्स करायचं.
एक वाटी दही घालूयात. बट्टी करताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, दही आणि तेल हे वापरायचंच. तुमच्या घरी जर तुम्हाला अर्जंट बट्टी करायची असेल आणि बट्टीचं पीठ उपलब्ध नसेल तर तुम्ही गऱ्याच्याही बट्ट्या करू शकता. त्या गऱ्याच्या बट्ट्याचं प्रमाण असं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ तर दोन वाटी गरा. आता यामध्ये पाणी टाकून मिक्स क दळ आपण मळून घेऊयात. बट्टीचं पीठ मळताना कोमट पाण्याचा वापर करायचा. पण गऱ्याच्या बट्ट्यापेक्षा या पिठाच्या बट्ट्या मस्त लागतात खायला. आता आपण इथे हळूहळू करून त्यामध्ये पाणी मिक्स करून घेऊन पीठ मळून घेऊयात. इथे आपण पाहू शकता मी कशा प्रकारे पीठ मळून घेतलं आहे. पीठ हे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही मळायचं. घट्ट म्हणजेच निब्बर. पीठ निब्बर झाले की आपली बट्टीही निब्बर होते. आणि मग काही जण म्हणतात की आमची बट्टी तुटत नाही, दाताने दात तुटायची वेळ होती अशी बट्टी होते. जर तुम्ही अशा प्रकारे बट्टी केली तर कितीही म्हातारी माणसं असले तरीही आपली बट्टी खाऊ शकतात. आता इथे मी वीस मिनिट हे पीठ झाकून ठेवत आहे. आता आपण बट्टी उकडण्यासाठी पाणी उकळून घेऊयात. त्यासाठी मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे. त्यामध्ये थोडेसे तेल टाकूयात आणि पाण्याला उकळी येऊपर्यंत त्यावरती झाकण ठेवूयात.
आता इथे वीस मिनिट झाले आहे. आता आपण पिठाचे गोल गोल उंडे करून घेऊयात. हे उंडे करताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, हलक्या हाताने हे गोल करायचे आहेत. या गोळ्यावरती जादा दाबही नाही द्यायचा, दाब दिला तर ते गोळे आपले निब्बर होतात, त्यामुळे हलक्याशा हाताने गोल करायचे. बट्टीचं पीठ मळून झाल्यावरती ते पंधरा ते वीस मिनिट हे भिजून द्यायचं, जेणेकरून ती बट्टीची कणी फुगली पाहिजे. मी अशा प्रकारे हलक्याशा हाताने उंडे करून घेत आहे. अशा प्रकारे मी इथे सर्व उंडे करून घेतले आहे. आता पाण्याला उकळी आली की नाही पाहूयात. पाण्यावरती झाकण ठेवलं होतं, त्यामुळे आपल्या पाण्याला लवकर उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये उंडे केले होते ते टाकूयात. आणि हो, उंडे टाकताना हळूचा, नाहीतर ते गरम पाणी आपल्या फेसवरती उडू शकतं.
आता जोपर्यंत आपले हे उंडे वरती येत नाही, म्हणजेच पाण्यावरती तरंगत नाही, तोपर्यंत हलक्याशा हाताने आपण झारीने हलवत राहायचे, नाहीतर हे उंडे खाली चिटकतात. आता आपले उंडे वरती पाण्यावर तरंगायला चालू झाले आहेत. आता मस्तपैकी आपली बट्टी उकडत आहे. हा, त्यावरती झाकण ठेवायचे नाही, नाहीतर झाकण ठेवले तर ते पाणी उतू जातं. त्या गोळ्याची साईड चेंज करायची, जास्त हलवायचंही नाही, फक्त उंड्याची बाजू बदलत राहायची. आता आपण आपली बट्टी उकडली की नाही पाहूयात. असं कापून घ्यायचं आणि मध्ये बोटाने पाहायचं, आपली बट्टी ही उकडलेली नाही, कडानी फक्त उकडली आहे आणि मध्ये तशीच पिठळ पिठळ आहे. त्यामुळे आपण परत ती पाण्यात टाकूयात आणि परत दहा ते पंधरा मिनिट उकडून घेऊयात. आता परत पाहूयात आपली बट्टी उकडली की नाही.
हो, आता आपल्या सर्व उंडे उकडलेले आहेत. अशा प्रकारे आपण पाहू शकता. आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व गोळे एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता चला तर मग आपण बट्ट्या कापूयात. एका गोळ्याचे दोन भाग करायचे, परत त्या अर्ध्या भागाचे चार भाग करायचे. आचारी लोक असेच मोठाल्या बट्ट्या करतात ना. जर उंडा फारच मोठा असेल तर एका याचे सहाही बट्टी करू शकतात. हे बघा अशाप्रमाणे. परत अर्धा गोळा घ्यायचा आणि त्याचे चार भाग करायचे. खूप सोपी आहे ही बट्टी कापायला. आता काही जण म्हणतात अशी मोठी बट्टी कापली की मध्ये ती तळत नाही, मधला भाग हा कच्चाच राहतो. पण नाही, आपण या बट्टीमध्ये दही घातलं आहे, तेल घातलं आहे, त्यामुळे आपली बट्टी ही मध्ये खुसखुशीत होते. सगळे लोक बट्टी करतात पण बट्टीमध्ये सगळं साहित्य टाकत नाही, त्यामुळे आपली बट्टी ही निब्बर किंवा कडक अशी बनते. अशा प्रकारे इथे मी सर्व बट्ट्या कापून घेतल्या आहेत. आता चला तर मग या बट्ट्या आपण तळून घेऊयात. इथे इथे लो फ्लेमवरती मी कढाई ठेवली आहे. आता त्यामध्ये टाकूयात तेल. तेल गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये एक एक बट्टी सोडायची. आणि बट्टी तळताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, बट्टी ही लो फ्लेमवरती तळायची, म्हणजेच आपली बट्टी मध्ये कच्ची राहणार नाही किंवा पिठळ राहणार नाही. आणि बट्टी ही भज्यावाने तेलामध्ये तळायची. काही जण तेलामध्ये बट्टी नुसते परतावून घेतात, पण तसं करायचं नाही.
लो फ्लेमवरती आपली बट्टी मस्तपैकी तळत आहे. आता तुम्हाला कशी बट्टी लागते, काही काहींना कडक लागते, काही काहींना नरम लागते, त्याप्रमाणे आपण तळूयात. आमच्या इथे तर लाल लाल बट्टी लागते, त्यामुळे मी मस्तपैकी लो फ्लेमवरती या बट्ट्या लाल होऊन दे देत आहे. चला तर मग आपली बट्टी तळलेली आहेत, आता आपण ती काढून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे मी इथे बट्ट्या तळून घेतल्या आहेत. हे पहा, आपली बट्टी मध्येही मस्तपैकी तळलेली आहे आणि खुसखुशीतही झाली आहे. तयार आहे आपली गरमागरम अशी डाळ बट्टी. तुम्ही पण तुमच्या घरी अशी बट्टी नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.